रात्री इथंच बसणार आम्ही, इथंच राहणार.
गांधी साहेब, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, उद्या शनिवार रविवार आणि आता हे लोक पूर्ण महाराष्ट्रातले आहेत.
तुम्ही सहकार्य करा. आमचं
आता लोक येत आहेत रस्त्यावर, एवढं जाणं येणं हे मुश्किल आहे. आणि आत्ताच्या घडीला तुम्ही तुमच्या पद्धतीने प्रोटोकॉलप्रमाणे त्यांचा कोणी माणूस त्या डिपार्टमेंटचा आला पाहिजे, ही एक भूमिका आहे. किंवा तुम्ही शिष्टमंडळ घेऊन गेलं पाहिजे तुम्हाला त्यांनी सांगून
हा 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 हा
तर याचा पाठपुरावा करा अशी आमची विनंती आहे.
नाही, आम्ही तर करतो ते, त्याचं काय आहे ना करतो.
मग त्यांना हे बी कळवा, त्यांना हे सांगा की बाबा हे लोक आझाद
कसं आहे, कसं आहे,
भेट कोणाची पाहिजे?
मैदानाच्या बाहेर जाणार नाही.
ऐका, हे एक मिनिट ऐका.
भेट कोणाची पाहिजे?
अरे
तुम्ही ते सरांचं
अहो, खऱ्यात मुख्य, सर्वात मुख्यमंत्री हो, वनमंत्र्याला भेटून आलो आम्ही, सगळं केलं वनमंत्र्याला.
SIT करायची ना गृहमंत्र्याचं.
हा, मग तेच तर म्हणता, वन मंत्र्याची भेट झाली, वन मंत्र्याची भेट झाली.
नाही,
आज नाही झाली, आम्ही 11 तारखेला.
गृहमंत्र्याशी आम्हाला चर्चा करायची आहे या मुद्द्यावर. गृहमंत्री
5 ते 5
त्यांनी जर दोन म्हटलं ना, दोन तर आम्ही चार पाठवतो, एवढी ताकद ठेवतो मी बरं काय, माझ्याकडून स्वतःकडून. पण मी कोणत्या नाही,
हो, त्यांचा नियमच आहे 5चा.
नाही, त्यांचं
हा मग मी तुम्हाला ते सांगू राहिलो सर.
नाही, बरोबर आहे.
हा, आणि पाच
नाही, हरकत नाही,
बरं ठीक आहे, बघू बघू.
म्हटला तुमचं खूप राहते एखाद्याचं, म्हणजे असं खूप असं उफाडून आलेलं असते, बाबा चल जा सहावा तू जाय, पण तिथं ऐक, त्यानं जर पाच जर बोलवले तर तिथं भांडण नाही करायचे, बाहेर थांबा लागत
नाही हरकत नाही.
बरोबर आहे, नियम.
आता एवढे तुम्ही प्रोटोकॉल तयार
मुख्यमंत्र्याबरोबर भेट झाल्यानंतर कोणी भांडणं करीत नसतं.
नाही. तसं नाही, सहावा सहावा पण
ऐका ना, आमची व्यथा, आमच्यावर काय अन्याय झाला, आमची काय व्यथा आहे, ही आम्हाला मुख्यमंत्र्यापर्यंत मांडू द्या.
सगळं माहित आहे, तुमच्यासारखाच मी आहे. अजून मुख्यमंत्री, अजून दुसरं कोण ऑप्शन?
नाही, काही गरज नाही आम्हाला, अक्षरशः गरज नाही.
सचिव, अवर सचिव,
हा ओ सचिव, OSD, आवर सचिव, नाही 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 नाही, आवर सचिव सचिव इथं आला तर चालेल, किंवा आम्हाला तिथं जरी भेट दिली तर आम्ही 5 लोक येऊन बोलू CMला,
ते तर करावं लागेल ना. आवर सचिव सचिव चालेल ना, चालेल.
तेवढं करू.
तिथं भेट देऊ.
SIT form, SIT
ठीक आहे, या.
एक इशारा देऊन ठेवा.
नाही तर SIT form केलं तर.
अधिवेशन आज.